Vande Maharashtra T V news, आवाज सर्वसामान्यांचा.
तळवडे येथील धुंदेश्वर डोंगराच्या पाठीमागे जे धरण आहे त्याच्या शेजारी एकलव्य आदिवासी बाबावाडी शाळेत जाणारे बालवाडीचे लहान मुलांना पाण्याने होणारा त्रास व पहिली ते चौथीची मुलं यांनाही पाण्यातून जीव घेणारा प्रवास करावा लागतोय. वयवर्ष तीन ते सहा वीस विद्यार्थी आहेत व वय वर्ष सहा ते दहा हे चाळीस विद्यार्थी असून त्यांना पाच महिन्यापासून शाळेत जाण्याचा जीवघेणा प्रवास सुरू असून याकडे शासनाचे दुर्लक्ष आहे. याकडे शासनाने लवकरात लवकर लक्ष घालून त्यांचा प्रॉब्लेम सॉल्व्ह करावा. तिथल्या शेतकऱ्यांनी आम्ही गेल्यावर आमचे असे निदर्शनास आले व त्यांनी सांगितले की त्यांनी अर्ज देऊनही कोणी त्यांच्याकडे आजपर्यंत बघितले नाही. म्हाताऱ्या माणसांनी चार महिन्यापासून गावात जात येत नाही. लहान चिमुकल्यांना शाळेत येण्या जाण्यासाठी होणारा त्रास हा शासकीय यंत्रणेने लवकरात लवकर धरणाची गळती थांबवावी व रस्त्याचे काम करावे असे तिथल्या नागरिकांचे, स्थानिकांचे, शेतकऱ्यांचे म्हणणे आहे. वंदे महाराष्ट्र टीव्ही मीडिया प्रतिनिधी डॉक्टर तुकाराम गवळी, मालेगाव.
अनिल, तुम्ही इथले गावाचे आहेत का?
हां. हो, तळवाडे गावाची.
बरं, काय समस्या आहे तुमची ती?
समस्या अशी आहे सर, वरती धुंदेश्वर डोंगराजवळ एक धरण आहे गावासाठी आणि त्याचा पाणीसाठा खूप मोठ्या प्रमाणात आहे.
हां. हां.
परंतु त्या धरणामध्ये लिकेज आतमत दोन्ही साईडने आतमत लिकेज आहे आणि त्या लिकेजमुळे वेस्टेज जे पाणी जातं तर त्याचा नाही गावालाही फायदा आणि ना शेतीला फायदा, कारण ते वाहून जाणार पाणी आहे.
हां. हां.
आणि त्याचा सर्वात जास्त तोटा म्हणजे असा आहे की ज्यावेळेस रस्त्याने जाणारे विद्यार्थी, आदिवासी शाळेत जाणारे किंवा आपले पहिली ते चौथीचे वर्गाचे विद्यार्थी, तर त्यांना चार फुटाच्या पाण्यामध्ये ज्यावेळी पाऊस चालू असतो त्यावेळी जावं लागतं.
हां. हां. हां, हां.
आता जून महिन्यापासून जर हे पाणी आज रोजी तुमचा नोव्हेंबर महिना चालू आहे, नोव्हेंबर महिन्यामध्ये अशी परिस्थिती असताना जर एवढं पाणी वाहते, सांगा या विद्यार्थ्यांनी पावसाळ्यात जायचं कसं आणि या पालकांनी विद्यार्थी सोडायची कशी?
हो. तुमच्या तुमच्या हिशोबाने पाच ते सहा महिन्यापासून मुलं पाण्यातनंच जात आहे.
हो.
किती दिवसापासून रे?
किती?
जून महिन्यापासून ना.
जून महिन्यापासून.
पण पाण्याचा प्रवाह खूपच वाढतो इथं.
हां हां.
परंतु आता पटसंख्या बी त्यांची जेमतेम चाळीस पन्नासच्या पुढे. किती आहे? खूप चाळीस आहे ना संख्या तुमची पटसंख्या?
हा, इथं दोन वर्ग
परंतु बालवाडी वगैरे आहे अजून.
हां हां.
दोन वर्ग भरले भरले जातात.
तीन वर्ष ते सहा वर्षाचे किती विद्यार्थी आहेत तिथे
हो, आता तीन वर्ष तर सहा वर्षाची आता पहिली ते चौथीचे विद्यार्थी चाळीस आहेत संख्या आणि एक वर्ग येतो.
शाळेमध्ये? हां.
बालवाडीची चाळीस, बालवाडी चाळीस आहे.
हो हो आणि बा आणि अजून एक वर्गाची किती एकोणतीस का एकोणतीस विद्यार्थी, असे एकूण सत्तर विद्यार्थी
हां हां, एकोणतीस, म्हणजे सत्तर ऐंशी.
दर जीव घेण्या पाण्यातनं दर दिवशी जीव मुठीत धरून जात आहे ते.
या प्रवाहातनं जात असतात. हो हो जात असतात.
जायला मार्ग जायला नाही आता इथून.
त्यामुळे शासनाला आपली एकच विनंती आहे की या रस्त्याची समस्या दूर करून हा लिकेज काढावा, जेणेकरून शासनाने जी जी योजना राबवलेली पाणी अडवा पाणी जिरवा आणि रस्ता जोड प्रकल्प, तर ह्या समस्या दूर करून जर लिकेज जर काढला तर पूर्ण गावाला त्याचा चांगल्यापैकी फायदा होणार आहे.
हां.
आणि शासनाला एकच विनंती आहे, त्याच्यात आपले शेतकरी बांधव आहे. आता आम्ही इथं सहा महिन्यातलं चार पाच वेळा आलो असेल, पण इथे स्थानिक शेतकऱ्यांना विचारून घेऊ आपण त्यांची समस्या काय आहे ते.
बर.
उदाहरणार्थ या दोन शिवाबू इकडे आता ही सत्य परिस्थिती काय वाटते तुम्हाला इथली?
सत्य परिस्थिती म्हणजे हे अजून कमीत कमी दोन ते तीन महिने पाणी आटणार नाही अजून. आणि हे जर असं लिकेज राहिलं तर
अहिराणी बोल, अहिराणी बोल, अहिराणी.
ते आतापर्यंत अजून दोन तीन महिना हीच परिस्थिती राहणार.
म्हणजे पाणी आटानं कामच नाही ते.
आणि तेवढा जर जर दोन्ही लिकेज जर निघी घ्या तर कमीत कमी वर्षभर सुद्धा पाणी आटू शकत नाही आणि रस्ता बी मोकळा जाणार.
बरं का? तू सांग ना, मी विद्यार्थी, मी काही घेतो पोरी असली की पोरी असते बा
ते काय घे जा हे इथे पावसाळा रोज येणं पडत मला.
तू कोण आहे भाऊ? तू इथला आहे का स्थानिक?
शाळेत सेवेकरी ना.
शा- शाळेत शाळेतले कर्मचारी येते पण
काय करतो तू? हा का?
शाले पोषण शेजारच मी या पोषण रोज सोडा येणं पडत आम्ही.
हां हां. मग हे मुलांना घेऊन जाणं सोडणं तुझ्याकडे राहतं का डेली?
हा हा या सोडा येणं पडत मला. हे पाणी ना जबाबदारी काम त्या
जबाबदारी. हां हां. बरं बरं.
रोज घ्यावाले, रोज सोडायला लहान लहान पोरी असले
रोज घ्यावं आले ते इतकं पाणी शेती लहान लहान पोरसले.
हां हां.
आणि ते आज दोन तीन महिना पाणी आटू शकत नाही.
हा आज दोन तीन महिना पाणी चालू आहे असं.
बर.
जून महिन्यापासून चालू आहे ना.
महेंद्र भाऊ दोन मिनिटं
ये ये
बोला होता काय.
काय बोलायला
काय कसं आता सांगा तुम्ही, आमनी समस्या
सांगा जे- सम-
समस्या
ट्रॅक्टर ट्रॅक्टर असे म्हणा, पोरी असले मोटरसायकल जात नाही,
सगळा सर्वांची सगळ्याची समस्या अशी आहे की बुवा इकडं तू जावा येवाले सोय नाही काही नाही. मोटरसायकल आमले पार दुनियान रानातला जाणं पडत, सामनं जावा येवाने अडचणची, लहान पोऱ्यासनी अडचणची, दवाखान्यासाठी प्रॉब्लेम येतस, रस्ता बी व्हायला पाहिजे बुवा असं.
दवाखाना अडचण जास्त म्हणा, रातपाट नाही.
म्हातारे माणसं वगैरे, एखाद्या लेडीजचे डिलिव्हरी वगैरे सर्व
म्हातारे माणसं ते असं.
सर
प्रॉब्लेममधूनच जाणं आहे
हा
सर्व सर्वात सर्वात मेन प्रॉब्लेम म्हणजे लिकेज.
तुम्हाला कंप्लीट.
लिकेज निघणार ना तर सर्व क्लिअर होई जाणार, रस्ता मोकळा होई जाणार, सर्व होई जाणार.
हा, माझ्या माहितीनुसार एक पेशंट होतं आणि ते पेशंट मोटरसायकल येत असताना मोटरसायकलच बंद पडली.
ए, आपण
त्याच्यामुळे ते पेशंट हॉस्पिटलपर्यंत नेताना त्या घरच्यांना जो त्रास झाला तो म्हणजे एकदम म्हणजे त्यांना न बोलणारा त्रास होता. त्याच्यामुळे मोटरसायकल पाण्यात नेताना सायलेन्सरमध्ये जे पाणी गेलं ना ते बंदच पडणार आहे.
वापस घेऊन जातो, घेऊन जातो.
त्यावेळी अशा विद्यार्थ्यांनी काय करायचं किंवा अशा पालकांनी काय करायचं? शासनाजवळ एकच विनंती आहे, याच्यावर लक्ष घालावं आणि लवकरात लवकर मार्ग काढावा.
चला पुढे चला तिकडे.
या मुलांना असं पाण्याचं अंतर किती आहे?
ब- भरपूर आहे ना,
किती अंतरावर चालावं लागतं या मुद्दे?
शंभर मीटर
शंभर मीटर
शंभर मीटर?
पूर्ण हा शंभर
शंभर मीटर
आणि हे शंभर मीटर दोन जागेवर आहे.
हां, शंभर शंभर मीटर दोन
दोन
हो, दोन जागेवर आहे.
जागेवरती आहे का?
जागेवर आहे.
हो, टप्प्याने दोन टप्प्याने.
हां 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 हां
याच्यात म्हाताऱ्या माणसांचा प्रवासच बंद पडतो पावसाळा चालू झाला म्हणजे.
हां.
ते इथून मारी पंचायती.
पंचायतवाला ते काय सांगत ग्रामसभा राणी का तवय आम्ही ते ग्रामसभा ना
किती द्यावा यात दोन महिना यात दिसून तेच काहीच काही नाही.
गीता आपण ते.
वंदे महाराष्ट्र टीव्ही न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.